छत्रपती संभाजीनगरपासून पुणे नव्या महामार्गाचा नकाशा आता फुटलेला आहे. महामार्गाचा मॅप खरं तर धनदांडग्यांच्या हाती लागलेला आहे, त्याच्यामुळे मुंबई आणि पुण्यातले अनेक व्यावसायिक इथल्या जमिनी खरेदी करतायत. विशेष म्हणजे महामार्गाची स्थानिक शेतकऱ्यांना त्यांचा काहीही माहिती नाहीये, त्यामुळे शेतकरी कवडीमोल भागात आपल्या जमिनी आता या व्यावसायिकांना विकतायत. आता प्रश्न हा आहे की केवळ 3 विभागांकडे असलेला मॅप फुटला कसा काय? राज्य सरकार याची चौकशी करणार आहे का, असाही प्रश्न विचारला जातोय. आपण ग्राफिक्समध्ये जाणून घेतोय, कोणत्याही महामार्गाचा नकाशा तयार करण्यासाठी एक एजन्सी नेमली जाते, बरं, त्यामुळे नकाशा संबंधित एजन्सीकडेच असतो आणि त्यानंतर खरं तर नकाशा संबंधित विभागाकडे सोपवला जातो. MSRDC कडे सुद्धा हा नकाशा नंतर पाठवला जातो. MSRDCचे CEO Ranjit हांडेंनी सुद्धा हा नकाशा महामार्गाचा असल्याचं मान्य केलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.